एक ते बारा वर्षाच्या मुलांमध्ये पोटामध्ये कृमी होणं म्हणजेच वर्म्सचं इन्फेक्शन होणं हे खूप कॉमन आहे. जर तुमच्या बाळाला सतत भूक लागणे, बाळ अन्न व्यवस्थित खातंय परंतु तरी देखील त्याचं वजन व्यवस्थित वाढत नाहीये, पोट फुगतंय, अशक्तपणा आहे, बाळ सतत चिडचिडेपणा करतंय किंवा रात्रीची झोप व्यवस्थित लागत नाहीये, टॉयलेटच्या ठिकाणी खाजवतंय, पोट फुगतंय, पोटामध्ये सतत दुखणे, ही बाळाला वर्म्सचं म्हणजे कृमींचं इन्फेक्शन झालं याची लक्षणं आहेत. आपण बघतो की लहान मुलं खूप इझिली कोणतीही गोष्ट सहज तोंडामध्ये घालतात, मातीमध्ये जमिनीमध्ये खेळतात. प्रत्येक वेळी पालक बाहेरून आणलेली फळं किंवा कुठलीही गोष्ट स्वच्छ धुवूनच खायला देतील असं देखील नाही. त्यामुळे बारा वर्षाच्या आतील मुलांमध्ये कृमींचं इन्फेक्शन खूप कॉमनली होतं. पोटामध्ये वर्म्स तयार झाले की ते लंग्समध्ये जातात आणि त्यानंतर इंटेस्टाईनमध्ये येऊन अडल्ट वर्म तयार होतात, ते टॉयलेट वाटे बाहेर पडतात. आता याचं यासाठी काय करायचं आहे, काय प्रिकॉशन आपल्याला घ्यायचे आहे, तर बघा, सहा महिन्याला तुमच्या बाळाला तुम्हाला डिवर्मिंग करायचंय. दोन वर्षाच्या आतील जे बाळ आहे त्याला अल्बेंडेझॉल दोनशे एम जी म्हणजे पाच एम एल डोस द्यायचा आहे. दोन वर्षाच्या वरील बाळाला अल्बेंडेझॉल चारशे एम जी दहा एम एल डोस द्यायचा आहे. जर जास्त इन्फेक्शन झालेलं असेल तर ट्रीटमेंट आहे ती पाच दिवसासाठी कंटिन्यू करावी लागते किंवा पंधरा दिवसांनी रिपीट डोस हा आपल्याला घ्यावा लागतो. त्यामुळं ज्या प्रकारची लक्षणं आहेत किंवा अधिक इन्फेक्शन आहे त्यानुसार आपल्या जवळील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि सहा महिन्याला आपल्या बाळाला डिवर्मिंग करायला अजिबात विसरू नका. तसेच पालकांनी काय काळजी घ्यायची आहे तर मुलांचे हात स्वच्छ धुणं, प्रत्येक खाण्याच्या आधी प्रॉपर हायजीन मेंटेन करणं महत्त्वाचं आहे. बाहेरून आणलेलं कुठलंही अन्न पदार्थ आहे ते स्वच्छ धुतल्याशिवाय मुलांना देऊ नका. तुमचं बाळ कुठं खेळतंय, कशा प्रकारे खेळतंय याकडे देखील तुमचं लक्ष असणं खूप महत्त्वाचं आहे. बाळाची नखं वेळेवर काढणं देखील महत्त्वाचं आहे. या सगळे प्रिकॉशन नक्की फॉलो करा. आयुर्वेद शास्त्रामध्ये देखील अनेक कृमिघ्न द्रव्य तसेच कृमिघ्न कल्प वर्णन केलेले आहेत. आयुर्वेदामध्ये कृमिघ्न महाकषाय देखील सांगितलेला आहे. याच्यामध्ये वावडिंग, पलाश बीज, शेवगा, मिरे, गंडीर, कडुसुरण, वृषपर्णी, आखुपर्णी, आघाडा, गोखरू यांसारख्या काही वनस्पतींचं वर्णन केलेलं आहे. तसेच हरिद्रा असेल, मरीच आहे, पिंपली आहे, शुंठी आहे, अजमोद आहे, आरगवद आहे यांसारखी देखील काही द्रव्य ही कृमिघ्न म्हणून कार्य करतात. याच्यामध्ये विडंग हे सर्वश्रेष्ठ कृमिघ्न द्रव्य आहे. कटुकटू उष्ण रसात्मक असल्याने ते कृमींचा नाश करते. तसेच बालार्क रस, कृमिमुद्ग रस, कृमिकुठार रस यांसारखे देखील काही कृमिघ्न कल्प उपलब्ध आहेत. आपल्या जवळच्या तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने आपण ही औषधे देखील आपल्या बाळासाठी नक्की घेऊ शकता.